दादा सांगितलं दादा नी बेसिकाडी म्हणजे फाशी कोणाचे होते आम्ही म्हणलोच ना ते फाशी आमचे नव्हते दादा ते फाशी पण आणून आमच्या घरात घरात टाकितले वन अधिकारी आमच्या घरामध्ये टाकितले आणून टाकितले आमच्या घरामध्ये सिटी कॅमेरा होता माझ्या घरात सिटी कॅमेरा होता सिटी कॅमेरामध्ये चौकस करायची होती ना त्यांनी अजित पवार भेट घेतली नाही सांगितलं दादा ना आम्ही आमची परिस्थिती सांगितली दादा म्हणले आम्ही कलेक्टर साहेबाला आता हे निवेदन तुम्ही मला दिलंय मी कलेक्टरला सांग। सांगून खरी परिस्थिती काय आहे ते कारवाई करायचं मी सांगतो असं म्हणून दादानी सांगितलं आम्ही दादाकडे माहिती आमच्या घर पाडले दादा परत ते आमच्याकडे जे लोकांनी आमच्या आरोपी अटक करणे आमचे ते दादाकडे निवेदन आम्ही दिलं दादांनी वाचून बघितलं ते दादा म्हणले खरंच तुमच्यावर जर अन्याय झालेला असला तर मी तिथं सांगतो सगळ्यांना आता फोन लावतो कलेक्टरला तिथं कारवाई करायचं सांगतो कलेक्टरला आता करायले दादा करायला आता मध्ये येते पण आता करायला दादा दादांना दादा दादा तुम्ही सांगितलं का तुम्ही तुम्ही माध्यमांशी बोलताना बोललात की चुकीची कारवाई जी आहे वन विभागाकडनं आमच्या तुमच्या घरांवरती करण्यात आलेली होती वन विभागाच्या कोणत्या अधिकाऱ्यांवरती तुमचा संशय आहे आणि त्याच कारवाईच्या संदर्भात दादा काय म्हणाले दादांनी म्हणले की आता सगळे लोक सर्वच बघते तुमच्या घर पाडले ते सगळ्यांनाच माहिती आहे पण जे तुम्हाला जे कारवाई झालेलीच असली तर तुम्हाला जर मी सांगतो कलेक्टरला तिथं कारवाई करून घेतील परंतु आता तुमच्या घराचा प्रश्न आहे तुम्ही उघड्या जमिनीवरती राहताय तुमचं सगळं कुटुंब भोसले कुटुंबीय दादांनी काही दुसरीकडे तुम्हाला राहण्याची व्यवस्था वगैरे त्या संदर्भात काही चर्चा झाली का नाही झाली तशी कलेक्टर आमच्याशी भेट देऊन कलेक्टर भेट देतो म्हणून मी सांगतो म्हणून असं सांगितलं म्हणणं काय नक्की मागणी काय सविस्तर आमची आमची मागणी अशी आहे आता तिथं लई मोठे लोक होते ते आमची मागणी अशी आहे जे आमच्यावर ते सतीश आमच्या दिरावर जे गुन्हा झालेला आहे ते ढाकणे कंपनीचा तर त्या दिवशी ते घरीच होते आणि घरी असताना ते कॅमेरा असताना त्या घराला ते घरीच होते असताना त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे ते आम्ही दादा करता बोलायला गेलो तर दादानी असं सांगितलं ते पण असं पैसे उधळतात असं दादानी पण असं ते मी बोलत होते तर दादानी मला अजोगोरच सांगितलं की पैसे उधळता कुठं असं बंडलं गोळा करायचं हे तिचं पण चुकीचंच आहे ना खोटे गुन्हा दाखल केला आमचा खोटा गुन्हा त्याच्यावर दाखल केला हे आमचं म्हणणं आहे परंतु तुम्ही थोड्या वेळापूर्वी म्हटलात की धनंजय मुंडेंच्या काही कार्यकर्त्यांकडनं तुम्हाला जातो ही गोष्ट दादांना सांगितली दादांना नाही सांगितली ती आम्ही दादांना नाही सांगितले ना, थी ना थी। आता ती गडबड होती त्याच्यामुळे त्यांनी बघितलं बघितल्या ते नंबरच लिहित होते म्हणून आम्ही सांगितलं नाही त्यांना तेजू पुढे मग फीस फिस करावं पण करतो मग ते आमची मागणी गुन्हे गेलेले आहेत ना ते मागे वनवाले बोनवाल्याने महाराष्ट्र ओनवाल्याने दिलीप डाकणेने ते खोटे माग गुन्हे मागे तेवढी मागणी आहे नाही पण दादा काही बोलले का तुम्ही लहान लेकरांना सोबत घेऊन गेला काहीच बोलले नाही सर त्यांच्यावर शिकारीचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत सांगितलं शिकारीच्या गुन्ह्या सर ते आम्ही सांगितलं ते शिकारीचे गुन्हे आहेत ना ते खोटे आहेत आमच्या पोर आवरुपूर आहेत म्हणजे दशरथ वने भरत फरमाटे दिलीप ढाकणे हे कार्यकर्ते कोणाचे आहेत धनंजय मुंडेचे कार्यकर्ते आहेत त्यांच्या आमच्यावर खोटे आरोप लावले आहेत सांगितलं काय हे धनंजय कार्यकर्ते आरोप लावड म्हणजे सांगितलं नाही एवढं

व खाल्ला पण आणून आमच्या घरात घरात टाकितले वन अधिकारी आमच्या घरामध्ये टाकितले आमच्या घरामध्ये सिटी कॅमेरा होता माझ्या घरात सिटी कॅमेरा होता सिटी कॅमेरामध्ये चौकशी करायची होती त्यांनी काय होत पुरावा नष्ट करून टाकील सगळं पुरावा नष्ट करून टाकित आहे दादा खोटे कुणी मागे घेणं पाहायचं ठीक आहे ओके कर दो दो पार भो